बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त सोहळ्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी रायगड जिल्ह्यामध्ये अनधिकृत डान्सबारच्या वाढत्या संख्येवरती जोरदार टीका केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये जिथे बार बंद असायला हवेत तिथे अनधिकृत बार कसे सुरू असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला होता. राज ठाकरेंच्या या विधानानंतर मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील नाईट रायडर्स बारवरती धाड टाकलेली आहे. यावेळी हातामध्ये काठ्या आणि दांडके घेऊन संतापलेल्या मनसैनिकांनी बार फोडलेत. देवेंद्र कोलटकर आपल्या सोबत आहेत, या संदर्भातली माहिती घेऊयात. देवेंद्र, राज ठाकरे यांच्या कालच्या वक्तव्याचे पडसाद पाहायला मिळतात. पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली आहे, सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच तृप्ती, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या कालच्या वक्तव्याचेच हे पडसाद म्हणायला पाहिजेत. काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे पनवेलमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि त्यावेळी राज ठाकरे या रायगडमध्ये सर्वाधिक बार कसे बार बंद झाले होते, तर बार कसे सुरू आहेत अशा पद्धतीचा सवाल केलेला आहे आणि या नंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. आणि मध्यरात्री आपण बघतोय की पनवेल परिसरातील एका बारची तोडफोड जी आहे ती मनसेकडून करण्यात आलेली आहे. अनधिकृत पद्धतीने कशा पद्धतीने हे सगळे बार सुरू आहेत अशा पद्धतीचा सवाल मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उपस्थित केल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांचा हा आक्रमक पवित्रा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चित धन्यवाद देवेंद्र, आणि या परिस्थिती संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तर राज ठाकरे यांनी काल शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेलमधल्या कार्यक्रमामध्ये काय म्हटलं होतं आपण पाहूयात.
सर्वाधिक डान्सबार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्सबार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे, तेही इतकं मराठी लोकांचे. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्सबारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे.